नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपण सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच येणाऱ्या अपडेटविषयी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेची एक जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई पदासाठी जे आहेत ती जाहिरात आलेली आहेत. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे ही पदभरती जी आहे ते सरळ सेवा पद्धतीने परमनंट पदभरतीसाठी ही जाहिरात आहेत, ज्यामध्ये फॉर्म भरण्याची जी तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो ती 18/9 म्हणजे 18 सप्टेंबरपासून तर 30 सप्टेंबरपर्यंत ही तारीख असेल फॉर्म भरण्याची. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा कनिष्ठ लिपिकसाठी एकूण 119 जागा आहेत, ज्यासाठी कोणत्याही शाखेतील पदवीधर यासाठी अप्लाय करू शकतो. त्यानंतर शिपाई या पदासाठी एकूण 14 व्हॅकन्सी आहेत, ज्यासाठी 10वी पासवर करू शकतात अप्लाय. ज्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, निवड पद्धत जी आहे त्याच्यामध्ये परीक्षा, ऑनलाईन परीक्षा होणार आहेत एक 90 प्रश्नाची आणि 10 मार्कासाठी मुलाखत होणार आहे, 10 मार्काची मुलाखत, ज्या मुलाखतीमध्ये 5 मार्क जे आहेत ते शैक्षणिक पात्रतेसाठी आणि 5 मार्क हे मुलाखतीचे असणार आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यासाठी जी 90 मार्काची जी परीक्षा होणार आहे त्यामध्ये इथे बँकिंग, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व गणित या विषयावर आधारित ती प्रश्नपत्रिका असेल 90 प्रश्नांची 90 गुणांची. त्यानंतर तुमची मुलाखत होईल. 1:3 या रेशोमध्ये जे मुलं रिटन टेस्ट पास करतील 1:3च्या रेशोमध्ये मुलाखतीस पात्र होतील. त्यानंतर त्याची मुलाखत होईल. तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी ची जी लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला त्या लिंकवर जाऊन तिथे तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करून तुम्हाला फी पूर्ण फॉर्म भरावा लागेल आणि फॉर्म भरून झाल्यानंतर तुमची जी फी असेल विद्यार्थी मित्रांनो, ते फी देण्यात आलेली आहे, इतकी रुपये तुमची फी असणार आहेत. कनिष्ठ लिपिक आणि शिपाई या दोन वेगवेगळ्या पदासाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर दोन वेगवेगळ्या प्रकारे फी भरावी लागेल तुम्हाला. त्यानंतर बघा, ऑनलाईन परीक्षेची जी तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो, ही तुमची वेबसाईटवरच कळवण्यात येईल कधी परीक्षा राहणार ते. तर वेबसाईटवर तुम्ही नेहमी व्हिजिट देत चला. याबाबत तुम्हाला परीक्षा पॅटर्न आणि मुलाखत कशा प्रकारे होईल याबाबत तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर प्रोव्हाइड करून दिले जाईल. आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जे जाहिरात आलेले आहेत याच्यापर्यंत आतापर्यंत त्या संबंधित बँकिंग व सहकार या विषयावर आधारित 3-4 व्हिडिओ जे आहेत विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते जाऊन तुम्ही बघू शकता. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असेल ते इम्पॉर्टंट आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघू शकता, परीक्षेसाठी तुम्हाला उपयोगी पडेल ते. तर अधिक माहितीसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.